विधानसभा निवडणुकीचे निकाल आता अंतिम टप्प्यामध्ये आले आहेत. भाजपने या निवडणुकीमध्ये दैदिप्यमान यश मिळवल्याचं दिसतंय. सलग तीन टर्म मध्ये भाजपने शतकांचा आकडा पार केल्याचं आता स्पष्ट झालं आहे. अनेक स्थित्यंतरे पाहिलेल्या भाजपच्या या यशामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. सलग तीन वेळा शंभरी पार करण्याचा रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कोणत्याही पक्षाला जमलेला नाहीये. हाच पराक्रम देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपने ही तिसरी निवडणूक लढवली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही टर्म मध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले. दोन हजार चौदा मध्ये भाजपला एकशे तेवीस जागा, दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच आणि दोन हजार चोवीस मध्ये शंभर पेक्षा जास्त जागांवर भाजपचा विजय झाल्याचं दिसतंय. त्यामुळे आजच्या विजयानंतर भाजपने नवा रेकॉर्ड प्रस्थापित केला आहे. विशेष म्हणजे सलग तीन वेळा भाजपला शंभरी पार नेण्याचा पराक्रम आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाला आणि नेतृत्वाला जमलेला नाही. त्यामुळे फडणवीस यांचं हे यश महत्वाचं मानलं जातंय. देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदा ला राज्याचे मुख्यमंत्री होते. मात्र पुढच्याच टर्म मध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीस ला उद्धव ठाकरेंनी राजकीय खेळी करत त्यांच्याकडून मुख्यमंत्रीपद हिसकावून घेतलं. त्यानंतर फडणवीसांनी पक्षाला पुन्हा उभारी देत स्वतःला आक्रमक विरोधी पक्षनेता म्हणून महाराष्ट्रापुढे आणलं. पुन्हा राजकीय समीकरणं जुळवून आणत आणि दोन्ही पक्षांमध्ये फूट पाडून राज्यात महायुतीचं सरकार आणलं. मात्र पक्षाच्या आदेशानुसार त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं होतं. त्यानुसार त्यांनी सरकारमध्ये सहभागी होत भाजपला पुन्हा एकसंघ बांधण्याचा प्रयत्न केला. गेल्या लोकसभेला भाजपचा दारुण पराभव झाला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील भाजपचे सच्चे कार्यकर्ते खचले होते. अशा परिस्थितीतही केंद्रीय नेतृत्वाने जागा वाटप ते प्रचार यंत्रणा यांचे सर्व अधिकार फडणवीसांना देत त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला. पक्ष नेतृत्वाच्या या संधीचं सोनं करून दाखवत देवेंद्र फडणवीसांनी भाजपला मोठा विजय मिळवून दिला आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी आणि त्यांच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. आजच्या या निकालामुळे पुन्हा एकदा भाजपचं राज्यातलं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस असल्याचं स्पष्ट झालंय.